महाराष्ट्रामध्ये अजून जवळजवळ 12-13 जिल्ह्यामध्ये पाऊस पडला नाही. जून महिना पूर्ण संपत आला. शेतकरी आभाळाकडे बघतोय, पाऊस केव्हा पडेल, त्यांना दुबार पेरणी करावी लागली. पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये फेकू सरकारने या ठिकाणी जे आज अर्थसंकल्प मांडला तो घोषणाचा पाऊस पाडलेला आहे. त्यानंतर आपल्याला लक्षात असेल की या काही घोषणा याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने ज्या 5 गॅरंट्या दिल्या होत्या त्याचा काही थोडा अंश आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली की आम्ही महिलांना दर महिन्याला 8,500 रुपये देणार होतो, पण या सरकारने 1,500 रुपयाची घोषणा केली, म्हणजे 7,000 रुपयाचं कमिशन.
हा, बोला की. हा, इथंच आहे.
हे कमिशन खोर सरकार आहे. जसं कर्नाटकचं येदियुरप्पाचं सरकार आहे 40% कमिशन वालं होतं, तसं हे सरकार एकनाथ शिंदे आणि फडणवीस भाजप प्रणित सरकार हे 60% कमिशनचं सरकार आहे.